नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता अर्धापूर तालुक्यातील निमगाव या ठिकाणी आहे. या ठिकाणचे त तरुण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, पायी शिर्डी या ठिकाणी निघालेले आहेत. प्रसिद्ध दैवत असलेलं महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी हे तरुण निघालेले आहेत. आपण पाहू शकता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, ही दिंडी निघालेली आहे. अ, आपल्यासोबत आहेत दरवर्षीचं आयोजन करणारे अ, बंटी भाऊ असतील, अ, ग- गणपत भाऊ असतील, यांच्या माध्यमातून व गावकऱ्यांच्या माध्यमातून पंचक्रोशीतील तरुण या ठिकाणी अ, दरवर्षी अ, शिर्डी येथील साईबाबा यांच्या दर्शनाला जातात. आपण जाणून घेऊया, अ, आपण अधिकची माहिती काय द्याल?
सर्वांना साईराम, ओम साईराम. आज निमगाव या नगरीमधून दरवर्षी साई मित्रमंडळ अ, गणेश भाऊ य- सालाप्रमाणे इथून पदयात्रा पायी चालत शिर्डीला दर्शनासाठी जात असतात. साईबाबाचा बुलावा असल्यामुळं आणि दर्शनासाठी जात असताना सर्व गावकरीच्या वतीनं इथून जल्लोषामध्ये सर्व मान्यवर जातात.
अ, तरुणांची संख्या कमी आहे का जास्त आहे?
नाही, सालाप्रमाणे जेवढे जेवढे आहेत उत्सुक तेवढे जातात. एक सत्य गोष्ट आहे, ज्यांना बाबा बोलवितो ते जातातच आणि त्यांचं मंडळ तो सोबत असतोच नेहमी लग्या. पण यावर्षी काय थोडंसं अ, थोडीशी चार पावलं चालून बाकीचं आता गाडीने चालू आहे. पण
किती दिवसाचा प्रवास असेल?
असा हा दोन दिवसाचा प्रवास आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी अ, या तरुण मोठ्या उत्साहामध्ये अ, श्री सा साई महाराजांच्या दर्शनाला निघालेले आहेत. मी Bhagyashesh warta डिजिटल मीडियाच्या माध्यमातून सर्व या भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचा ज- प्रवास हा सुख आणि सोयीस्कर होईल एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. अ, कॅमेरामन सरोदेसह मी आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.